तर हाय हॅलो, पुन्हा एकदा अशी पावसाळ्याची जी भाजी आहे तर ती घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हाय हॅलो, कशात I hope छानच असाल. तर पुन्हा एकदा अशी जी आहे तर ही भाजी नॉर्मली कधी पण तुम्हाला भेटू शकते, पण पावसाळ्यात खूप सारी ही भाजी असते. तर ही आहे ambadachi bhaji. तर ही विदर्भात खूप मोठ्या प्रमाणात खाल्ली जाते. तुम्ही कधी खाल्ली की नाही ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर ही भाजी जेव्हा कवळी असते तर तेव्हा खाल्ली जाते, पण नॉर्मली मी आता गावी गेले होते तोपर्यंत झाडं जे आहे तर ती खूप सारी मोठी झाली होती आणि त्याचे जे शेंडे आहेत तर त्या शेंड्याचा जो भाग आहे तर तो मी आणला होता. तर तो बघा अशा पद्धतीने आपण एकत्र करून जो आहे तर ती भाजी कापून घ्यायची आहे. तर तुम्ही ही भाजी घाटून करणार असाल तर तरी देखील खूप छान होते, किंवा आपण ज्या पद्धतीने सुकी भाजी करतो तर त्या पद्धतीने जरी केली तरी तशीसुद्धा खूप छान होते. सो चला पटकन आता आपण त्याचे जे आहे तर ती recipe बघूयात. तर बघा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन सबस्क्राईब करा. आणि मला माहिती आहे की हो तुम्ही सगळेजण व्हिडिओ बघताय आणि व्हिडिओला सपोर्ट करताय, तर असं सबस्क्राईबसुद्धा करा की जेणेकरून ज्या रानभाज्या आहेत किंवा ज्या डेलीच्या भाज्या आहेत तर त्या मी तुम तर ह्या ज्या भाज्या आहेत तर त्या मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. त्याच्या छान छान अशा ज्या recipe आहेत त्या. तर इथे बघा आपण जी भाजी आहे तर ती बऱ्यापैकी किंवा सगळी जी आहे तर ती अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे किंवा कट करून घ्यायची आहे. तर ती कट करून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये घेऊन आपण ती आता स्वच्छ अशी जी आहे तर ती धुवून घेणार आहोत. तर ही बघा आपल्याला भाजी जी आहे तर ती दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर बघा एवढी जी भाजी होती तर ती मी सगळीच आणलेली आहे, म्हणजे नाही का करावं म्हटलं एकदाच, कारण वर्षातून एकदाच येते, सारखी सारखी पण ही भाजी भेटत नाही. तर त्यामुळे आता बऱ्यापैकी भाजी होती तर ती सगळीच मी आता एकदमच कट करून घेऊन स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. तर बघा अगोदर जर ती धुतली आणि नंतर कट करायला घेतली तर ही भाजी थोडीशी चिकट असते, सो कापता पटकन येत नाही, हात सगळे चिकट वगैरे होऊन जातात. तर त्यापेक्षा तुम्ही एक करू शकता की अगोदर चिरायची आणि मग स्वच्छ अशी जी आहे तर ती पाण्याने एकदा धुवून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने सगळी भाजी चिरून झाल्यानंतर मी आता ती भाजी आहे तर ती स्वच्छ अशी धुवून घेत आहे. तर बघा तुम्ही ही भाजी पातेल्यातसुद्धा शिजू शिजवू शकता किंवा आपला जो कुकर आहे तर कुकरला तुम्ही घ्यायची आहे दोन शिट्ट्या, तर त्यामध्ये ही भाजी खूप छान प्रकारे शिजली जाते. तर मी तर इथं पातेल्यातच शिजवणार होते. तर अशा पद्धतीने स्वच्छ अशी धुवून झाल्यानंतर मी ठेवली होती पातेल्यात आणि त्यानंतर ती भाजी बुडेल इतपत आपल्याला त्यामध्ये ठेवायचं आहे पाणी, कारण ही जी पानं आहेत किंवा त्याचे जे कोंब होते तर ते खूप सारे असे कवळे होते आणि ते लगेच शिजले जातात. आणि याचे निबार पानांची जी आहे तर ती भाजी केली जात नाही, कारण याला शिरा ज्या आहेत तर त्या खूप कडक असतात त्यासाठी.
तर तुम्ही कधी ही भाजी खाल्ली नसेल तर ती आवर्जून खा, हो खूप छान लागते आणि टेस्टला पण खूप. तर यामध्ये ना म्हणजे तुमच्या जे केस गळायचं प्रमाण आहे ना तर ह्या भाजीने खूप त्याला छान रिझल्ट भेटतो आणि केससुद्धा गळत नाही. किंवा एखाद्याला जर पित्ताचा वगैरे जर त्रास असेल तर ही भाजी तुम्ही त्यावरती खाऊ शकता, खूप गुणकारी आपण म्हणतो तर त्या पद्धतीची आहे. तर इथे बघा जिथपर्यंत म्हणजे नॉर्मली जेवढी आपली भाजी बुडेल तर तितपत मी यामध्ये पाणी ओतलेलं आहे. तर त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला जी भाजी आहे तर ती घ्यायची आहे शिजवून. तर ती लगेच शिजली जाते, पण म्हटलं की एक्स्ट्राचं जर त्यामध्ये पाणी असलं तर ती खाली लागली जात नाही किंवा चिटकली जात नाही यासाठी. तर पातीला आता मी ती भाजी अशी गाळून ठेवलेली आहे पाणी निथळायसाठी. तर पाणी निथळायला ठेवल्यानंतर तुम्ही ती जी भाजी आहे तर ती तीन चार तीन ते चार पाण्याने वॉश करून घ्यायची आहे आणि अशी चोळून धुवायची आहे. तर नॉर्मली असं का तर तो ती भाजी जी आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणात आंबट असते यासाठी. तर इथे बघा आता आपण पातेला टाकलेलं आहे थोडंसं जिरं आणि चिमूटभर हळद. तर याच्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची आणि लसूण. तर यांची जी पेस्ट असते किंवा आपण ठेचा म्हणायला सुद्धा काय हरकत नाही. तर हे जे आहे तर ते जिरं छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत आपण जे वाटण केलं होतं हिरवी मिरची आणि लसूण, तर हे दोनच यामध्ये वाटणामध्ये घ्यायचं आहे. आणि आता ते वाटण जे आहे तर ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर तोपर्यंत तिकडे जी भाजी आहे तर ती दोन ते तीन पाण्याने वॉश करून आपल्याला तशीच ठेवायची आहे. आणि इकडे छान अशी आपली जी मिरची आहे तर ती परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. तर ते मीठ टाकून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत भाजी आणि अशा पद्धतीने घेणार आहोत मिक्स करून. तर बघा ती भाजी जी आहे तर ती शिजल्यानंतर थोडीच होते. सो हा व्लॉग.